नमस्कार मित्रांनो मी राजा केतकर तुमचं सेव्हन राऊंड मध्ये स्वागत करतो चर्मकार समाजाच्या उन्नतीसाठी चर्मकार विकास संघ संगमने ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहे या संस्थेने श्री संत शिरोमणी रविदास महाराज जयंती उत्सव आणि चर्मकार वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच कार्यक्रमाबद्दल काही अधिक माहिती जाणून घेणार आहोत पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका म्हणजे ह्या पुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा सामाजिक कार्यक्रम आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर मेळाव्याचे आयोजन केले जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चा मा तुम चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो वयुराच्या विषयाकडे श्री संत शिरोमणी रविदास महाराज जयंती उत्सव आणि चर्मकार वधूवर परिचय मिळावा श्री संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या निमित्ताने चर्मकार विकास संघ संगमने ही संस्था दरवर्षी एक भव्य कार्यक्रम आयोजित करते हे त्यांचे वर्ष आहे आणि ह्या वर्षी सुद्धा त्यांनी श्री संत शिरोमणी या संस्थेचे एक वैशिष्ट्य म्हणजे जयंती उत्सवाबरोबरच ते इतरही सामाजिक कार्यक्रम राबवतात आता तुम्हाला आपल्या स्क्रीनवर संजय खामकर साहेबांचा सा फोटो दिसत आहे खामकर साहेब हे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि ते संपूर्ण महाराष्ट्रातील चर्मकार बांधवांच्या न्याय हक्क व विकासासाठी रात्रंदिवस प्रयत्नशील असतात आता तुम्हाला रामदास सोनावणे सरांचा फोटो दिसत आहे सोनावणे सर हे महाराष्ट्र राज्याचे व समितीचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते संपूर्ण महाराष्ट्रातील चर्मकार बांधवांच्या मुलामुलींची लग्न निशुल्क जमण्यासाठी व त्यांच्या सुखी संसारासाठी प्रयत्नशील असतात या संस्थेच्या इतरही सर्व पदाधिकाऱ्यांनी स्वतःला कोणत्या ना कोणत्या सामाजिक कार्यासाठी झोपून दिले आहे आणि ह्या संस्थेची सर्वात महत्वाची गोष्ट त्यांचे सगळे कार्यक्रम विनामूल्य असतात मार्च महिन्यात या संस्थेने हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तोही पूर्णपणे विनामूल्य आहे हा कार्यक्रम आहे दोन मार्च दोन हजार पंचवीस ला रविवारचा दिवस आहे आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही आवर्जून या कार्यक्रमाला हजेरी लावा सकाळी दहा वाजता वधूवर नावनोंदणी सुरू होईल उपस्थित असलेल्या लोकांची समाज बांधवांना मदत व्हावी यासाठी रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलेले आहे रक्तदान शिबिराची वेळ आहे सकाळी दहा ते बारा जयंती उत्सव साजरा केला जाणार आहे सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत मग दुपारी एक ते दोन महाप्रसाद असेल आणि मग त्यानंतर दुपारी दोन ते पाच वधूवर परिचय मेळावा घेतला जाईल येताना तुमचा बायोडेटा फोटो आणि आयडेंटिटी प्रूफ घेऊन यायला विसरू नका या वधूवर मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे झिरो शून्य रुपये कारण आज शंभर टक्के विनामूल्य वधूवर मिळावा आहे या कार्यक्रमाचे ठिकाण आहे सौभाग्य मंगल कार्यालय मालदाड रोड संगमनेर मेळाव्या संदर्भात किंवा या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा चला तर मग श्री संत शिरोमणी रविदास महाराज जयंती उत्सवाला जरूर हजेरी नोंदवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा जय हिंद जय भारत